हाय हॅलो नमस्कार, मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण जे ब्लाऊज शिवल्यानंतर अस्तर उरतं त्या अस्तराचा आपण आज खूप सुंदर असा उपयोग करणार आहोत. जर तुम्हीही ब्लाऊज शिवत असाल आणि ह्याचे छोटे छोटे तुकडे तुमच्याकडे उरलेले असतील, असे तुकडे फेकून न देता त्याचा खूप सुंदर असा उपयोग आपण करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारे आपण याचा उपयोग करू शकतो. तर मीही ब्लाऊज शिवते आणि ब्लाऊज शिवल्यानंतर थोडे छोटे मोठे जे तुकडे उरतात त्या तुकड्यांना मी सांभाळून ठेवते आणि त्यांचा खूप वेगवेगळ्या पद्धतीने उपयोग करते. तर त्यातलाच मी एक उपयोग तुमच्याबरोबर आज शेअर करत आहे. तर मी इथे त्यासाठी आधी मी थोडा पॅटर्न काढून घेणार आहे. का एक कागद घ्यायचा आहे, कोणताही कागद तुम्ही इथे वापरू शकता. आणि त्यानंतर याचं जे मेजरमेंट आहे ते आठ इंच आहे. रुंदी ही तुम्ही सात आठ इंच ठेवू शकता त्याची आणि उंचीसुद्धा आपल्याला सात आठ इंच ठेवायची आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड कराय फोल्ड करून घ्यायचं आहे आणि इथे ओपन भाग आहे तर आपल्याला बंद भाग भागापासून आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. तर जिथे ओपन भाग आहे तिथे पिनअप करून घ्यायचं. त्यानंतर सात इंचावरती असं खालून मार्क करायचं, बंद भागावरती सात इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला परत आपल्याला इथे खाली आहे ते अर्धा इंचावरती मार्किंग करायचं आहे. अशा पद्धतीने अर्धा इंचावरती मार्किंग केल्यानंतर परत आपल्याला सरळ जे आहे तुम्हाला झूम करून दाखवते, तर इथे आपल्याला अडीच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि अशी एक लाईन सरळ ओढून घ्यायची आहे. खालीसुद्धा आपल्याला अडीच इंचावरती असं मार्किंग करायचं आहे आणि इथे सरळ एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे आकार काढायचा आहे. तर छान असा आकार तुम्ही इथे कोणताही आकार इथे काढू शकता. तर मी असा वेगळा थोडासा आकार काढत आहे, अशा पद्धतीने आकार काढून घेणार. तुम्ही इथे हार्ट शेपसुद्धा काढू शकता. तर अशा पद्धतीने मी आकार इथे असा काढून घेतलेला आहे. व्यवस्थित असा आकार इथे काढून घ्यायचा. मी तुम्हाला जास्त दिसण्यासाठी मी डार्क केलेला आहे इथे. त्यानंतर हा आकार जो आहे तो आपल्याला इथे कैचीच्या मदतीने कट करून घ्यायचा आहे. मी प-, पहिले आपल्याला असाच पेपर पॅटर्न काढून घ्यावा लागेल. तर अशा पद्धतीने कटिंग करून घेतली आहे मी. असा एक पीस सिंगल आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे अस्तर घ्यायचं आहे. जेही तुमच्याकडे अस्तर अवेलेबल असेल ते अस्तर घ्यायचं आहे. जे हे ब्लाऊज पीसमधूनच उरलेलं अस्तर आहे त्यावरती मी असा हा पीस जो आहे तो ठेवणार आहे. तर एक एक पीस आपण अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही कट करू शकता. ॲडजस्ट करायचं, जिथेही मावेल तिथे अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आणि याला पिनअप करून घ्यायचं. तर इथे अशा पद्धतीने पिनअप करून मी आकाराने जो आहे तो हे अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जोही कलर अवेलेबल असेल तो इथे कलर तुम्ही वापरू शकतात किंवा तुमच्याकडे अस्तर नसेल तर तुम्ही जुन्या कपड्यांचं सुद्धा हे बनवू शकता. तर अशा पद्धतीने कटिंग करून घेणार आहे मी. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक एक पीस क-, कट करण्यापेक्षा तुम्ही एकाच वेळेस जास्त पीससुद्धा कट करू शकतात एकावर एक कपडा ठेवून. तर ते कसं श-, ठेवायचं तेही तुम्हाला मी इथे सांगते. तर अशा पद्धतीने हे जे तुकडे आहेत ते असे ठेवून द्यायचे एकावर एक, कारण की आपल्याला जे आहे ते एका कलरचे आपल्याला दोन दोन पीस इथे लागणार आहेत. तर तुमच्याकडे जो जेवढाही पीस अवेलेबल असेल तेवढे तुम्ही इथे पीस कट करू शकता. तर अशा पद्धतीने मी ॲडजस्ट करणार आहे कपडा आणि त्यावरती आपल्याला इथे जो आपण पॅटर्न बनवलेला आहे तो पॅटर्न यावरती ठेवायचा. अशा पद्धतीने ठेवून आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर बघून घ्यायचं आहे व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. तर मी हा पीस व्यवस्थित इथे ॲडजस्ट करून कटिंग करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला हे पीस जे आहेत ते असे आपले तयार झालेले आहेत.
तर आपण इथे असे आठ पीस तयार के-, केलेले आहेत. तर प्रत्येकाचे आपल्याला दोन दोन पीस जे आहेत ते लागणार आहेत. तर मी ते हे पीस कट करून घेतलेले आहे. त्यानंतर याला अस्तरसाठी तुम्ही कोणताही जुना कपडा वापरू शकतात किंवा हाच जर तुमच्याकडे अस्तर एक्स्ट्रा असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर मी ते दु-, दुसरा जुना कपडा घेतलेला आहे याला अस्तरसाठी. तर याला आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. यास जे सर्व जे पीस दिसतात त्यांना सर्वांना आपल्याला अस्तर कोणत्याही अस्तरसाठी कपडा लावून आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे. आणि याला आपल्याला, अ, सरळ बाजू जी आहे ती कपड्याची जी आहे अस्तरची बाजू सरळ जी आहे ती वरती ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे पीस कट करून इथे शिवून घ्यायचे आहेत. तर मी इथे जे आहे ते एकावरती एक कपडा, आता हा डबल कपडा आहे, खाली जो अस्तरचा कपडा आहे तो डबल आहे. तर अशा पद्धतीने ठेवून मी हे कपडे जे आहेत ते कट करून घेतलेले आहेत. अस्तरसाठी दोन दोन कपडे मी इथे वापरले आहेत. सगळे जे कलर आहेत ते प्रत्येकाचा इथे अशा पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो पीस आपण कट केलेला होता आधी तो घ्यायचा आहे, तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे, फोल्ड करून घ्यायचा आहे, ते पिनअप करायचं आहे आणि मग आपल्याला इथे मार्किंग करून आपल्याला एक छोटा पीस यामधलाच कट करून घ्यायचा आहे. तर दोन पीस आपल्याला लागणार आहेत. तर इथे पाच इंचावरती असं सरळ मार्किंग करायचं आहे. पाच इंचावरती असं मार्किंग केल्यानंतर तिथून आपल्याला परत आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवते दिसण्यासाठी. तर अशा पद्धतीने इथे दोन इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर खालीसुद्धा आपल्याला दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे. जिथपर्यंत आपल्याला दोन इंचावरती मा-, दोन इंच येते तिथपर्यंत आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि ते लास्टला आपल्याला अशा पद्धतीने हा जो आकार आहे तो आपल्याला अशा पद्धतीने ड्रॉ करायचा आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने मार्किंग करून ही मार्किंग लाईन जी आहे ते आपल्याला आता कट करून घ्यायची आहे व्यवस्थित. असं मी तुम्हाला जास्त डार्क करून दाखवते म्हणजे तुम्हाला दिसेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा भाग जो आहे तो असा कट करून घ्यायचा आहे. खूप सोपा आहे, कोणीही बनवू शकेल इतक्या सोप्या पद्धतीने आपण हे तयार केलेला आकारसुद्धा कसा काढायचा तेही मी तुम्हाला इथे मार्किंग करून दाखवलेलं आहे. तर असा हा पीस आपला कट झालेला आहे. तर ह्या मापाचेच आपल्याला एक कलरचे सगळे पीस लागणार आहेत. तर मी इथे रेड कलरचा कपडा वापरणार आहे, अस्तर वापरणार आहे. तर ह्याच कलरचे आपल्याला सगळे पीस लागणार आहेत. तर इथे आठ पीस आपल्याला हे लागणार आहेत. तर अशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून हा आकार जो आहे तो इथे कट करून घेणार आहे पिनअप करून. तर अशाच पद्धतीचे आपल्याला ह्याच कलरचे आपल्याला अजून पण पीस लागणार आहे, ते सुद्धा मी इथे कट करून घेतलेले आहेत. तर हा पीस जो आहे तो एकावरती एक अशा पद्धतीने ठेवायचा आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं. आतमध्ये सरळ भाग आहे आणि वरती उलटा आहे. त्यानंतर जिथे आकार आहे तिथे असे छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत, म्हणजे आत-, आतून कपडा जेव्हा आपण बाहेर काढू तेव्हा हा कपडा जो आहे तो व्यवस्थित असा बाहेर येईल, त्यामुळे आकार व्यवस्थित दिसेल. तर इथून आपण ओपन भाग ठेवला होता, तिथून आपल्याला आता कपडा जो आहे तो आतून बाहेर काढून घ्यायचा आहे. इथून पुढे तुम्ही अस्तरचे कपडे उरलेले कधीच फेकणार नाही, तर त्याचा असा उपयोग करा. खूप सुंदर असं आपलं आपण हे तयार करणार आहोत. तर मी इथे हा पीस आतून बाहेर काढून का-, काढून घेतलेला आहे. हे बाकीचे पीससुद्धा सेम आपल्याला अशाच पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत आणि नॉचेस देऊन आतला कपडा बाहेर काढायचा. त्यानंतर हा पीस घ्यायचा आहे जो आपण आधी बनवलेला होता तो, आणि आत्ता बनवलेला पीस जो आहे तो यावरती असा ठेवायचा आणि ते सरळ शिवून घ्यायचा आहे. आपल्या आकाराप्रमाणे इथे मी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर याला जे आहे ते आपल्याला, आम, पायपिंग करायचे आहे. पायपिंग करण्यासाठी आपल्याला क्रॉसमध्ये अशी पट्टी कट करून घ्यायची आहे, क्रॉसमध्येच कट करायची आहे आणि अशा पद्धतीने ठेवून आपल्या उलट्या बाजूने हा पीस लावायचा आहे. अशा पद्धतीने पट्टी लावायची आणि सरळ शिवून घ्यायचा आहे. इथे मी शिवून घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचा आणि इथे पायपिंग करून घ्यायची. तर मी इथे दोन इंचाची स्ट्रीप घेऊन इथे पायपिंग करत आहे. तुम्ही दीड इंचाची पण घेऊन, अ, इथे पायपिंग करू शकतात पट्टी. तर दोन इंचाची घेतली तर थोडी ब्रॉड पायपिंग येते आणि ती दिसायला छान दिसते. ही आकार अशा पद्धतीने आपण हे तयार करून घेतलेले आहे. सगळ्या पीसला मी पायपिंग करून घेतलेली आहे आणि मध्यभागी रेड जो पीस लावलेला आहे मी सगळ्यांना लावून घेतलेला. असे आठ पीस आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर हे पीस अशा पद्धतीने आपल्याला जोडायचे आहेत. तर, अ, अशा पद्धतीने जोडायचे आहेत की समोरासमोर जे आहे ते एकच कलर आला पाहिजे. अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत, व्यवस्थित असं पिनअप करायचं आहे. अ, असे एकावरती एक पीस ठेवायचे आहे. अशा पद्धतीने ठेवून तुम्ही शिवून घेतलं तरीही चालेल किंवा एकावरती एक अर्धा, अ, अर्ध्या भागावरती ठेवून तुम्ही हे पीस असे शिवून घेतले तरीही चालतील. तुम्हाला जसं, अ, कम्फर्टेबल वाटेल तशा पद्धतीने तुम्ही हे पीस एकावरती एक ठेवून असे शिवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी जिथे पायपिंग केली आहे तिथे एकावरती एक पायपिंग ठेवायची आणि अशा पद्धतीने ते शिवून घ्यायचं आहे. तर सगळे पीस आपल्याला अशाच पद्धतीने जॉईन करून शिवून घ्यायचे आहे. तर समोरासमोर एकच कलर आला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही हा पीस जो आहे तो ठेवून शिवून घ्यायचा आहे. म्हणजे दिसायला हे छान दिसेल आणि सुंदर असं, असं आपलं पाय पुसणं तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही बसणं म्हणून सुद्धा तुम्ही हे बसण्यासाठी सुद्धा वापर करू शकता याचा, किंवा doormat म्हणून सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. अ, दोन्ही प्रकारे तुम्ही याला वापरू शकता. तर अशा पद्धतीने मी हे जॉईन करून घेतलेलं आहे पीस असे जॉईन करून असं खूप सुंदर असा आकार याचा तयार झालेला आहे. त्यानंतर जो गोल आकारमध्ये दिसतोय त्यासाठी मी इथे कपडा घेतलेला आहे अस्तरचा आणि अशा पद्धतीने खाली ठेवायचा आणि आकार असा, अ, काढून घ्यायचा आहे आपल्याला खडूच्या मदतीने. काढल्यानंतर आपल्याला हा जो भाग आहे तो गोल आकार त-, तो त्याच्या आजूबाजूने थोडासा कपडा ठेवायचा आहे आणि बाकीचा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर हा पीस जो आहे तो आपल्याला जिथे गोल आकार आहे तिथे आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खाली ठेवायचा हा पीस, त्यावरती हे ठेवून आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे गोल आकाराने. तर मी ते शिवून घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो मधला गोल आहे तो आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर माझा दोन इंच आला आलेला आहे, तर मी ते चार इंचाचा कपडा घेणार आहे डबल करून. त्यावरती एक वाटी घेणार आहे. तर ही वाटीची, अ, गोलाकार जो आहे तो चार इंचाचा आहे.
तर अशा पद्धतीने जे आहे ते मी याचा डायमीटर चार इंच आहे, तर गोल आकार मी असा काढून घेतलेला आहे. त्यानंतर इथे थोडीशी मोकळी जागा ठेवायची आहे आणि सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं. तर मध्ये मी ओपन जागा ठेवलेली आहे आणि सगळ्या बाजूने इथे मी शिवून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा भाग आहे तो मी इथे कट केलेला आहे. जिथे गोल आकार आहे तिथे छोटे छोटे असे नॉचेस द्यायचे आहेत आणि आतून कपडा जो आहे तो आपल्याला इथे बाहेर काढून घ्यायचा आहे. ह्या गोल आकाराला तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता, तर मी पायपिंग नाही करत आहे, मी असा आतून कपडा जो आहे तो बाहेर काढून घेणार आहे. पायपिंग केल्यानंतर खूप सुंदर दिसेल. आता जिथे रफ एजेस दिसत आहेत तिथे आपण हा गोलाकार ठेवून द्यायचा आणि सगळ्या बाजूंनी आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. सुंदर अशी takau pasun tikau वस्तू आपण आज तयार केलेली आहे. टू इन वन आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेट भेटू, तोपर्यंत बाय बाय.